वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू लवकरच येणार आहे चैत्र पाडवा. श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात. यंदा गुढीपाडवा जो आहे तर तो रविवारी 30 मार्च 2025ला आलेला आहे. तर या दिवशी आपण गुढी उभारत असतो. घरोघरी या दिवशी गुढी जी आहे तर ती उभारली जाते, गुढीची पूजा केली जाते. गुढीला आपण वस्त्र नेसवत असतो किंवा जी साडी आहे तर ती नेसवली जाते. तर गुढीसाठी आपण जी साडी वापरणार आहोत तर ती साडी आपण कोणत्या रंगाची वापरावी, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाचा वापर आपल्याला करणे टाळायचे आहे, तसेच कोणते शुभ रंग आहेत, कारण प्रत्येक रंग जो आहे तर प्रत्येक रंगाला स्वतःचं असं काहीतरी, प्रत्येक रंगाला गुणधर्म असतो. त्याचप्रमाणे काही रंग जे आहेत तर ते शुभ लहरी प्रदान करतात, तर काही रंग जे आहेत ते नकारात्मक अशुभ लहरी प्रदान करतात. त्यामुळे आपण जेव्हा गुढीसाठी साडी निवडतो किंवा गुढीला आपण जेव्हा एखादं वस्त्र जे आहे तर ते नेसवत असतो. आता गुढीला आपण साडीच नेसवावी असं नाही, तर आपण ब्लाऊज पिसाचा वापर करू शकतो किंवा आपण नवीन वस्त्र जे आहे तर ते जरी नेसवलं तरी चालेल, साडी जरी नेसवली तरीसुद्धा चालते. परंतु आपण काहीही जरी गुढीसाठी वापरणार असू, ब्लाऊज पिसाचा वापर करणार असू, नवीन एखादं वस्त्र जे आहे जे ध्वज टाईप मिळतं तर असं जरी आपण वापरणार असू किंवा आपण रेडीमेड गुढी वापरणार असू किंवा आपल्या घरातील जी साडी आहे तर ती जरी नेसवणार असलो तरीसुद्धा ही साडी निवडताना आपल्याला रंगाची काळजी घेणेसुद्धा तितकेच गरजेचे आहे. आपल्याला शुभ रंगांचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे जे रंग शुभ लहरी प्रदान करतात, सकारात्मक लहरी प्रदान करतात, तर असे रंग आपल्याला वापरायचे आहेत. गुढीपाडव्याचा सण म्हटले की आपला उत्साह वाढतो. चैत्राची नवी पहाट आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊन येत असते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी आपण अनेक संकल्प करत असतो. वाहन खरेदी, घर खरेदी, सोने खरेदी, तर या गोष्टी करत असतो. विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण प्रत्येक घरी गुढी जी आहे तर ती उभारत असतो. त्याचप्रमाणे सूर्यास्तापूर्वी ही गुढी जी आहे तर ती उतरवली जाते. गुढी ही जी आहे तर ती समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे ती उभारताना सन्मानाने उभारावी आणि सन्मानाने ती उतरवावी. त्याचप्रमाणे आपण गुढीसाठी जे वस्त्र वापरणार आहोत किंवा जी साडी वापरणार आहोत तर ती सुद्धा शुभ रंगाची असावी. त्यामुळे कोणकोणते शुभ रंग आहेत, त्याचप्रमाणे आपण आपल्या राशीनुसार कोणते शुभ रंग निवडू शकतो ज्यामुळे आपल्याला त्याचे फायदेच होणार आहेत, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे गुढीसाठी चुकूनही कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाचे वस्त्र वापरू नये तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपले वर्षफल बघत असतो, आपले भविष्य जाणून घेत असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या राशीनुसार गुढीसाठी जर साडीचा रंग निवडला तर आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, आपले जीवन आनंदाने भरून जाते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीला स्वतःचा असा भाग्यशाली रंग असतो.
त्यामुळे आपण आपल्या राशीनुसार सुद्धा साडीचा जो रंग आहे तर तो ठरवू शकतो. यामुळे आपल्या आयुष्यातील अशुभाचे सावट जे आहे तर ते दूर होईल. त्याचप्रमाणे प्रत्येक घरामध्ये जी करती स्त्री आहे तर ती घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते, जास्त प्रमाणामध्ये ती कार्यशील असते. त्यामुळे आपण आपल्या घरातील कर्त्या स्त्रीच्या राशीनुसार हा रंग निवडू शकतो किंवा घरातील कर्त्या पुरुषाच्या राशीनुसार सुद्धा आपण या साडीच्या शुभरंगाची निवड करू शकतो. आणि जरी आपल्याला राशीनुसार शुभरंगाची निवड करणे शक्य नसेल तरीसुद्धा असे काही शुभरंग आहेत जे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत खास मानलेले आहेत, तर या रंगाची सुद्धा आपण साडी गुढीसाठी वापरू शकतो. प्रत्येक रंगाचे स्वतःचे असे सखोल विज्ञान आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनावरती नवग्रहाचा प्रभाव पडत असतो आणि प्रत्येक रंग हा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी निगडीत असतो. तर आता सुरुवातीला पाहूया ते म्हणजे शुभ रंग कोणते आहेत. कोणते 4 शुभ रंग हे अतिशय आपल्या हिंदू धर्मामध्ये खास मानलेले आहेत. त्यापैकी पहिला आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हा जो आहे तर शुभाचे प्रतीक म्हणजे शुभ गोष्टीचं प्रतीक म्हणून हा रंग ओळखला जातो. आपण आपल्या प्रत्येक धार्मिक विधीमध्ये लाल रंगाच्या कुंकवाचा वापर करतो. लाल रंग जो आहे तर तो गणपती बाप्पांना प्रिय आहे. लाल रंगाचं जास्वंद आपण बाप्पांना अर्पण करतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला लाल रंग जो आहे तर तो प्रिय आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण लाल रंगाचा वापर जो आहे तर तो करू शकतो. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावरती राहील. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णूंशी संबंधित हा पिवळा रंग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह जो आहे तर तो अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार आहे आणि म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते गुढीसाठी निवडायचं आहे, ज्यामुळे विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. यानंतरचा शुभ रंग आहे तो म्हणजे केशरी. केशरी जो रंग आहे तर ते सूर्यदेवांचे प्रतीक आहे. सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला यामुळे प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे हा रंग अग्नीचे प्रतीक आहे. त्यामुळे सुखसमृद्धीसाठी आणि सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण केशरी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा गुढीसाठी वापरू शकतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंगाची साडी जर आपण गुढीसाठी वापरली तर भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी प्रसन्न होतात, आपल्या जीवनामध्ये शांती व समृद्धी येते. त्याचप्रमाणे गुढी आपण का उभारतो तर विजयाचे प्रतीक म्हणून ती उभारतो आणि विजयाचे प्रतीक म्हणजेच हा गुलाबी रंग आहे. यानंतरचा रंग आहे ज्याला सौभाग्याचं प्रतीक मानलेलं आहे, त्याचप्रमाणे हा रंग सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ आहे. असा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग जो आहे तर तो गणपतीला अतिशय प्रिय आहे. लाल रंगाबरोबरच हिरवा रंग सुद्धा गणपती बाप्पांचा प्रिय आहे. आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्या हिरव्या रंगाच्या आहेत. भगवान शिवांना जे बेलपत्र अर्पण करतो ते सुद्धा हिरव्या रंगाचे आहे. हिरवा रंग हा निसर्गाशी सुद्धा संबंधित आहे. त्यामुळे आपण हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा गुढीसाठी वापरू शकतो. आता हे झाले शुभ रंग. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या राशीनुसार आपण कोणकोणत्या शुभ रंगाची निवड करू शकतो. तर ज्यांची रास मेष आणि वृश्चिक आहे तर या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळाचे प्रतीक लाल रंग आहे, त्यामुळे या दोन राशीसाठी शुभ रंग असणार आहे तो म्हणजे लाल. यानंतर वृषभ आणि तूळ राशी ज्यांची आहे तर यांचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्र आणि या राशीसाठी भाग्यशाली रंग जो आहे तर तो गुलाबी आहे, त्याचप्रमाणे चंदेरी आहे आणि निळा सुद्धा असणार आहे. त्यामुळे वृषभ आणि तूळ राशीसाठी आपण चंदेरी, गुलाबी, निळ्या रंगाची साडी जी आहे तर ती वापरू शकतो. यानंतर मिथुन आणि कन्या राशी, तर या राशीचा स्वामी जो आहे तर तो बुध ग्रह आहे आणि बुध ग्रहाचे प्रतीक हिरवा रंग आहे. आता हिरव्या रंगाबरोबरच केसरी रंग, गुलाबी रंग, पिस्ता रंग जो आहे म्हणजे पिस्ता कलर तर तो सुद्धा मिथुन आणि कन्या राशीसाठी शुभ असणार आहे. यानंतर मकर आणि कुंभ राशी ज्यांची आहे तर कुंभ राशी आणि मकर राशीचा स्वामी शनी आहे. शनीचा रंग हा निळा व काळा आहे, परंतु काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ कार्यासाठी वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे मकर व कुंभ राशीसाठी निळा रंग, जांभळा रंग आणि आकाशी रंग हे तीन शुभ रंग असणार आहेत. यानंतर धनु आणि मीन राशी ज्यांची आहे तर या दोन राशीचा संबंध जो आहे तर तो भगवान विष्णूंशी आहे. त्यामुळे पिवळा आणि केशरी रंग जो आहे तर तो धनु आणि मीन राशीसाठी शुभ असणार आहे. यानंतर कर्क राशी ज्यांची आहे तर कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे आणि कर्क राशीसाठी शुभ रंग असणार आहे तो म्हणजे चंदेरी, गुलाबी, त्याचप्रमाणे लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी आपण गुढीसाठी वापरू शकतो कर्क राशीसाठी. आणि यानंतरची राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि त्यामुळे आपण शुभ रंगाची निवड करताना लाल, केसरी, पिवळा किंवा सोनेरी रंग जो आहे तर तो निवडू शकतो. परंतु गुढीसाठी आपण रंगाची निवड करताना चुकूनही काळ्या रंगाची निवड आपल्याला करायची नाही. म्हणजे काळ्या रंगाचा ध्वज किंवा काळ्या रंगाचे वस्त्र, काळ्या रंगाचा ब्लाऊज पीस असेल, काळ्या रंगाची साडी असेल ती मात्र गुढीसाठी आपल्याला चुकूनही वापरायची नाही. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक विधीसाठी, धार्मिक कार्यासाठी काळा रंग जो आहे तर तो अशुभ सांगितलेला आहे.